हो वहिनी या.
कोकणात सध्या शिमगोत्सव सुरू झालाय. संपूर्ण देशभरातच हा साजरा केला जातो, पण प्रत्येक प्रांताची पद्धत आणि खासियत ही वेगवेगळीच असते. असाच कोकणातला होळीच्या काळात साजरा होणारा शिमगोत्सव अनेक प्रकारे वैशिष्ट्यपूर्ण आहे. हा उत्सव म्हणजे चाकरमान्यांसाठी आणि कोकणवासियांसाठी फार खास असतो. सामान्यतः देवाच्या देवळात जाऊन भक्तांनी दर्शन घेण्याची आपली प्रथा आहे, पण शिमगोत्सवामध्ये मात्र ग्रामदैवतच वाजत गाजत ग्रामस्थांच्या भेटीला घरोघरी येत असतात. आणि या पालख्यांमधील जे देव आहेत ते पुराणात सांगितलेले ब्रह्मा, विष्णू, महेश, राम, लक्ष्मण, कृष्ण असे प्रस्थापित देव नाहीत. या पालख्यांमध्ये तीन ते सहा देव आपल्याला बघायला मिळतात. त्यात सर्वाधिक स्त्री देवता असतात, एखादाच पुरुष देव असतो. या पालखीसोबतच एक राक्षस कुळातील राजा देखील आपल्याला शिमगोत्सवामध्ये पाहायला मिळतो. या राक्षसाच्या वेठीचा मार खाणं हे आशीर्वाद समजलं जातं. आता हा राक्षस म्हणजे कोण, तर कोकणवासियांनी गेली हजारो वर्षे काळजात जपून ठेवलेला संकासूर. शिमगोत्सव सुरू झाला की कोकणात हाकारे देत संकासुराचे आणि गोमूचे आगमन होते. तर शिमगोत्सवामध्ये दिसणारा, त्याचप्रमाणे खेळात आणि नमनामध्ये दिसणारा हा संकासूर नेमका होता तरी कोण, हेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून.
पुराणात काही कथा सांगितल्या गेल्यात, त्यापैकी ही एक कथा. एका असुराने ज्ञानाचा भंडार सामान्य जनांसाठी खुलं केलं म्हणून त्याचा वध झाला. वध होण्यापूर्वी तो हे ज्ञानाचं संचित घेऊन समुद्रातील एका शंखात लपला. देवांच्या विनंतीवरून विष्णूंनी माशाचा अवतार घेतला आणि समुद्रात जाऊन शंखात लपलेल्या या असुराचा वध केला. आता शंखात लपलेला म्हणून तो शंकासूर. डोक्यावर शंकूच्या आकाराची टोपी घालतो म्हणूनही तो शंकासूर. ज्या अर्थी तो समुद्रात लपून बसला त्या अर्थी समुद्र आणि त्यातील चंबळ, साष्टीसारखी बेटे त्याची वसतिस्थानं असावी, राज्य असावी आणि ती राज्य वसतिस्थानं याच कोकणपट्टीत असावी असा एक अंदाज, जेणेकरून कोकणवासियांना त्याचा लागलेला लळा आजपर्यंत टिकून राहिलेला असावा. संकासुराबरोबरच आपल्याला गोमूसुद्धा पाहायला मिळते. संकासुराबरोबर स्त्रीवेशातील पुरुष नृत्य करत असतो, तिला बऱ्याच ठिकाणी गोमू म्हणतात. त्याचप्रमाणे काही ठिकाणी कोळीण देखील म्हणतात. असुराचा देव का झाला, कधी झाला हे नक्की सांगता येणं कठीण आहे. पण एवढं मात्र सांगता येईल की निसर्गाच्या सहवासात राहणाऱ्या भाबड्या कोकणी शेतकऱ्याने त्याला देवत्व दिलं. पूर्ण काळा किंवा निळा वेश, डोक्यात शंकू आकाराचा मुखवटा, कपाळावर, दंडावर, अंगावर पांढऱ्या भस्माचे पट्टे, लांबलचक पांढरी दाढी आणि त्यातून लोंबणारी लाल जीभ, त्याचप्रमाणे कमरेला घुंगरांचा चाळ असा एकंदरीत संकासुराचा पेहराव असतो. आपला वजनदार पेहराव सावरत अनवाणी पायांनी संकासूर या खोडसळांच्या मागे पळत सुटतो. प्रसंगी पडतो, ठेचाळतोही, पण संकासुराचं पात्र करणारा कलाकार मात्र त्या भूमिकेत पूर्णतया समरस झालेला असतो.
त्याला दुःखाची जाणीवही नसते. तो बाळगोपाळात रमतो, त्यांच्या पाठीशी लागतो, त्यांचे मनोरंजन करतो, त्यांना घाबरवतो. म्हणून त्याला काही जण श्रीकृष्णाचा अवतारही समजतात, तर काही जण त्याला ग्रामदेवतेचा दूत असेही म्हणतात. संकासुराला कोकणात नवसही बोलला जातो. यावर्षी शिमग्यात बोललेला नवस पूर्ण झाला तर पुढच्या वर्षी शिमग्यात ज्यावेळी फिरते भोवनीचे खेळे दारी येतात तेव्हा तो यथाशक्ती फेडला जातो. हा शिमगोत्सव अनुभवायला तुम्ही सुद्धा कोकणात नक्की या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि लाईक करून जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा.